ओ काकू, कचरावाला गेला काय? बाई, आज पण उशीरच झाला. वैताग आणलाय बाई, आज तर लय उशीर झाला. डुक्कर तोंडाच्या, 2 तास झाले बाथरूम मध्ये बसलाय ना. नेमकं मला कामाला जायच्या वेळेस तुम्हाला हागायला येतंय, मुतायला येतंय. नाही बाहेर. अगे संगीता, साडी मस्त दिसती. 200 रुपयाची ना? काल मी तुळशी बागेत बघितली. बरं ऐक, माझे डब्बे कधी देती? बाई, इकडे लेकरांना डब्बा भरून द्यायला डब्बा नाही. डब्बा दे. आली मोठी. इथं कोण आलंय नवीन? नवीनच आलंय बाई राहायला. मरू दे. हो, आणते. नुसती बोंबा बोंब करते. सासूबाई, सकाळपासून पाच वेळा चहा घेतलाय तुम्ही, हा सहावा चहा आहे. तुम्हाला परत साखर बिकर झाली तर माझ्या नावाने बोंबा बोंब नाही करायचा. तसं पण तुम्हाला काही झालं तर माझ्याच नावाने सगळं खापरं फुटतंय. घ्या.